नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा एक अतिशय शक्तिशाली विचार सांगणार आहे, जो तुमच्या जीवनात खूप मोठा बदल घडवू शकतो. शुक्रवारचा दिवस आहे आणि हा दिवस तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकतो. म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा आणि स्वतःला एक नवीन दृष्टिकोन द्या. चला सुरू करूया. Swami samarth maharaj हे एक महान योगी आणि संत होते. त्यांच्या विचारांनी आणि शिकवणुकींनी लाखो लोकांच्या जीवनात परिवर्तन घडवले. त्यांचे विचार खूप साधे असले तरी त्यात एक गड आणि गहन संदेश असतो. आज आपण स्वामी समर्थ महाराजांचा एक महत्त्वपूर्ण विचार पाहणार आहोत, जो आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रभावी ठरू शकतो. Swami samarth maharaj म्हणाले होते, जोपर्यंत तुम्ही मनाशी ठरवणार नाही तोपर्यंत तुमचे जीवन थांबलेलं राहील. तुम्हाला जे पाहायचं आहे ते पाहण्यासाठी तुमचं मन, हृदय आणि आत्मा एकत्र होऊन एक ठराव करू शकतो. म्हणजे swami samarth maharaj सांगत आहेत की तुमचं मन, तुमचं हृदय आणि तुमचा आत्मा यांच्यात सामंजस्य असायला हवं. जेव्हा तुम्ही ठरवता तेव्हा सगळं विश्व तुम्हाला मदत करण्यास सज्ज होतं. एक विचार केला की तो विचार आयुष्य बदलवतो. म्हणूनच तुमचं मन जितकं स्पष्ट असेल तितकीच तुमची यशाची शक्यता जास्त असेल. साधारणपणे आपण जीवनात अनेक गोष्टी गोंधळात टाकतो. मी करू का की नको, असं अनेक विचार आपल्याला मनात येतात. पण swami samarth maharaj म्हणतात की तुमचं मन जितकं स्थिर असते तितके तुमचं जीवन मार्गदर्शन केलं जातं. प्रत्येक पाऊल ठरवून टाका आणि प्रत्येक निर्णयावर ठाम राहा. हेच तुमचं यश मिळवण्याचं मुख्य कारण आहे. दुसरं म्हणजे जर आपल्याला आपल्या जीवनात कोणत्याही गोष्टीत यश मिळवायचं असेल तर आत्मविश्वास आणि त्याच्या मागे ठाम निश्चय असायला हवा. swami samarth महाराजांच्या शिकवणीला अनुसरून आपल्याला हे शिकायचं आहे की आयुष्यात सर्व काही आपल्या मनाशी सुरू होतं. मित्रांनो, तुम्ही तुमच्या जीवनात काय ठरवले आहे? तुम्ही तुमच्या आतल्या सामर्थ्यावर विश्वास ठेवता का? तुम्हाला वाटतं का की जर तुमच्या विचारात निश्चय आणि आत्मविश्वास असतील तर तुमचं जीवन बदलू शकतं? चला काही महत्त्वाचे प्रश्न घेऊन या व्हिडिओला थोडं वेगळं रूप देऊ. तुमचं मत खाली कॉमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून हे विचार इतरांपर्यंत पोहोचू शकतील. मित्रांनो, swami samarth महाराजांचा हा विचार तुमच्या जीवनात नवा उत्साह भरू शकतो. ह्या विचारांना आपल्या जीवनात रुजू करा आणि जीवनाला नवा मार्ग देऊ. आपल्याला विश्वास आहे की तुम्ही योग्य ठरवता आणि यश मिळवता. चला याच विचाराने तुमचे जीवन पुढे नेऊया. मित्रांनो, जर तुम्हाला हा विचार आवडला असेल आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवायचे असतील तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही आणखी प्रेरणादायक विचार आणि जीवन सुधारणा टिप्स मिळवू शकाल. swami samarth महाराजांचा हा विचार तुमचे जीवन बदलू शकतो. आजच ठरवा आणि एक नवा मार्ग निवडा. धन्यवाद.